नमस्कार, मी बयाजी शेळके, संचालक गोकुळ दूध संघ, कोल्हापूर. उद्या दिनांक बारा मार्च शक्तिपीठ विरोधी महामार्गाला विरोध म्हणून या ठिकाणी जो मोर्चा होतोय आझाद मैदानामध्ये, त्यासाठी बाराही जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी शेतकरी येत आहेत. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून एक हजारापेक्षा जास्त शेतकरी या मोर्चासाठी येत आहेत. आणि खरं तर आमची मागणी इतकीच आहे की कोणत्याही प्रकारची आवश्यकता नसताना खरं तर कॉन्ट्रॅक्टर लॉबीला पोचण्यासाठी किंवा हितसंबंध जपण्यासाठी या ठिकाणी या सरकारनं या शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जातोय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्यावरती ज्यांचा संसार चालला आहे, त्यांची रोजीरोटी आहे ती उद्ध्वस्त करण्याचं काम आणि त्यांच्या संसारावरती नांगर फिरवण्याचं काम या ठिकाणी सरकार करू पाहतंय. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मार्गाला आम्ही विरोध करणार होऊ देणार नाही. निश्चितपणे विरोध करण्यास या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी ताकदीने येतो आहोत आणि सबंध बारा जिल्ह्यातील सगळे शेतकरी या ठिकाणी येत आहेत. खऱ्या अर्थानं आमची मागणी इतकीच आहे की जर तुम्हाला खरोखरच शुद्ध हेतून हा विकास करायचा असेल तर शक्तिपीठाच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवा, त्यांचे संसार उद्ध्वस्त उद्ध्वस्त करण्याचं काम बंद करा आणि या महामार्गावरती येणारे जे सगळी शक्तिपीठं आहेत, जे धार्मिक स्थळं आहेत, त्यांचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणच्या मंदिरांचा विकास करण्यासाठी, तिथल्या धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी पाच पाच हजार कोटीचा निधी या ठिकाणी आपण द्यावा आणि त्या धार्मिक स्थळांचा, शक्तिपीठांचा विकास साधावा अशा पद्धतीची भावना या ठिकाणी संबंध शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. आणि निश्चितपणानं हा महामार्ग या सरकारनं रद्द करण्याची घोषणा याच अधिवेशनामध्ये करावी अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. अन्यथा जर का रेटण्याचा, पोलीस बळाचा वापर करण्याचा, शासकीय यंत्रणेचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आम्ही शेतकरी
साधारणतः शेतकऱ्यांचं काय नुकसान होणार आहे? या महा महामार्गाची लांबी रुंदी किती असणार आहे आणि किती लांब असणार आहे, त्याला अंदाजे खर्च काय आहे?
हा अंदाजे खर्च आता शासनानं सांगितलं शहाऐंशी हजार कोटीचं बजेट या ठिकाणी त्यांनी अपेक्षित ठेवलंय. सत्तावीस हजार एकर जमीन यामध्ये बाधित होते आहे, लाखो शेतकरी यामध्ये उघड्यावरती पडतायत, अनेकांचे अल्पभूधारक शेतकरी आहेत ते या ठिकाणी अडचणी देत आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त होतोय. आणि म्हणून करता या ठिकाणी आमची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे की हा महामार्ग रद्द करावा आणि तिथल्या धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी सरकारनं निधी द्यावा.
ऊस उत्पादक आहेत, त्याच्याप्रमाणे दूध उत्पादक आहेत, त्यांच्यावरती नेमका कसा परिणाम होतो?
निश्चितपणानं कोल्हा पश्चिम महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामधून हा महामार्ग जातोय, शेत हा शेतकरी पट्टा आहे, ऊसाचा पट्टा आहे, दूध उत्पादक शेतकरी जे अल्पभूधारक आहेत की त्यांचे या ठिकाणी शेती गेल्यानंतर त्यांचा संसार उघड्यावरती पडेल, त्यांचा दूध धंदा अडचणी देण्यास येणार आहे आणि परिणामी त्यांच्या एकंदरीत जीवनावरती निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा हानिकारक परिणाम होणार आहे.
धन्यवाद सर.